आपल्यासोबत आणखी काही अभियोग्यता धारक आहेत. खरं तर आपण 2017च्या अभियोग्यता धारकाच्या लढ्यासाठी सुद्धा आंदोलन केलं होतं, आताही आंदोलनाची वेळ येते, तर हे का घडतंय आणि कशामुळे घडतंय?
आंदोलनाची नेमकं वेळ येणं काळाची गरज नाही आहे, पण मुळामध्ये शिक्षक भरतीच्या जाहिराती अगोदर येत नाहीत आणि परीक्षा अगोदर होते, नंतर जाहिराती येतात. त्यामुळं वारंवार जो काही आंदोलनाचा पवित्रा आहे ते घ्यावा लागते. आणि सध्याच्या स्थितीला असं वाटतं की आयुक्त साहेबांशी गेल्या 8 दिवसापासून आंदोलन सुरू आहे. सगळे त्या ठिकाणी आपलं शिष्टमंडळ जाते, अभियोग्यता धारक जातात, भेटतात, भेटीगाठी होतात, बोलतात. त्यावरून एक लक्षात येते की पुढील 8 दिवसामध्ये शिक्षक भरतीच्या जाहिराती बी येतील आणि पसंतीक्रम पण सुरुवात होईल आणि आचारसंहितेच्या अगोदर ज्या काही जाहिराती आहेत त्या संदर्भामध्ये शिक्षक भरती कशी कंप्लीट होईल या दृष्टिकोनातून प्रशासनाचे पावलं उचलले जात आहेत.
एकूणच तुम्ही पाहिलं की इंग्रजी माध्यमाला जास्त जागा आल्या या भूमिकेतून सर्व अभियोग्यता धारक जे आहेत ते गेल्या 8 दिवसापासून शिक्षण आयुक्त कार्यालयासमोर आंदोलन करत होते. आज आयुक्तांची भेट झाली आणि खऱ्या अर्थानं त्यांना आयुक्तांनी आश्वासन दिलेलं आहे, प्रत्येक मीडियमला न्याय दिला जाईल अशा पद्धतीची भूमिका त्यांनी मांडल्याने या ठिकाणी B.Ed B.Ed association संघटनेच्या वतीने हे आंदोलन स्थगित करण्यात आलं आहे. यानंतर ही भरती प्रक्रिया कधीपर्यंत पूर्ण होते हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. जावेद तांबोळी, महासत्ता, पुणे.